की ज्यांनी खूप मोठं काम लिखाणापासून मराठी भाषेपर्यंत केलेलं आहे. त्यामुळे ही तळमळ आपल्याला पुढे देखील नेणं नेणं खूप गरजेचं आहे. मी आदरणीय उदयजींना एवढीच विनंती करेन की आपलं प्रेम आणि आपलं लक्ष या चिपळूणमध्ये कायमस्वरूपी. हे नाट्यगृह सुरू करताना आपली मेहनत कामी आली. निश्चितच इथून पुढच्या काळात पण जी काही कामं राहिले, जी प्रलंबित आहेत, विशेषतः बहादूर शेख ते आमचा नगर परिषदेपर्यंतचा रोड वाइंडिंगचा प्रश्न असेल, एस टी स्टँड ते मधला चिंचनाक्याचा असेल, मटन मार्केट असेल, इतर मार्केट असेल, ड्रेनेजची सुविधा असेल, या सगळ्या कामात पण आपण निश्चितपणे रत्नागिरी एवढंच आमच्यावरही प्रेम करताय याची आम्हाला जाणीव आहे. त्यामुळे करा असं मी बोलणार नाही. आपल्या सर्वांच्या मा-, मदतीने या शहराची जी रखडलेली ग्रॅव्हिटीची पाणी योजना होती ती एकशे बावन्न कोटीची पाणी योजना तुम्हा सगळ्यांच्या महायुतीमुळे आदरणीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा आणि आपण स्वतः या आणि रवींद्र चव्हाण साहेब या सगळ्यांच्या माध्यमातून झालेली. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की आदरणीय नारायण राणे साहेब आपले खासदार आहेत, त्यांनी पुढाकार घेतलाय. या चिपळूण शहराला बावीसशे कोटी रुपयाचा पूर नियंत्रणासाठीचा जो प्रस्ताव आहे तो देखील आपल्याला लवकरात लवकर मंजूर करून या पुराची तीव्रता कशा पद्धतीने कमी करता येईल ते देखील आपण बघू. आज अनेक भूमिपूजनही झाली, पुढेही अजून बरीच होतील. मी भोसले सरांना पुन्हा एकदा एक चांगला कार्यक्रमाला आम्हाला सगळ्यांना उपस्थित राहण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
रत्नागिरीमध्ये ज्यांनी साहित्य टिकवलं, मराठी भाषा टिकवली, ते सन्माननीय डॉक्टर तानाजीराव चोरघे, श्रीमती देवधर मॅडम, धनंजयजी चितळे, सुहासजी बारटक्के, अरुणजी इंगवले, आदरणीय धीरेशजी वाटेकर, संध्याताई जोशी, राष्ट्रपाल सावंत, सौ नातू मॅडम, संतोषजी गुणबरे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मगाशी साहित्यिकांचा सत्कार करत असताना आपले सगळ्यांचे ज्येष्ठ पत्रकार योगेश या पोडियमवर होते आणि यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होतं. पण ज्यावेळी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृहाचं भूमिपूजन करण्यासाठी मी आलो होतो आणि मी योगेशजींना असं म्हटलं होतं की माझ्याऐवजी तुम्हीच नारळ वाढवा, ते मला म्हणाले होते मला कशाला फासावर देत आहे. म्हणजे त्यांना देखील खात्री नव्हती की हे सांस्कृतिक सभागृह उभं राहील काय. पण योगेशजी, मी अति आत्मविश्वासानं सांगत नाही, परंतु मी एखादं काम मनावर घेतल्यानंतर कदाचित उशीर होईल, पण ते शंभर टक्के पूर्ण करण्याची ताकद माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये आहे.
आणि ही प्रेरणा रत्नागिरीकरांमुळेच मिळालेली आहे. आज इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृह असेल, आपल्या चिपळूणमधली कोकणातली सगळ्यात सुंदर शिवसृष्टी असेल, आपलं स्टेडियम असेल, आज झालेली सगळी उद्घाटनं, भूमिपूजनं असतील, एकशे बावन्न कोटी रुपयाची नळपाणी योजना असेल, ही सगळी कामं शेखर सर तुम्ही असाल, सदानंद चव्हाण साहेब असतील, महायुतीचे सगळे पदाधिकारी असतील, यांनी पाठपुरावा करून आपल्या चिपळूणमध्ये खेचून आणली.
तसं अशी मार लात मार.
आणि खेचून आणल्यानंतर समाधान शेखर सरांचं होत नाही. कुठचाही कार्यक्रम असला तरी अजून चिपळूणला पैसे द्या, अजून चिपळूणला पैसे द्या. आता रत्नागिरीवाले मला मारतील म्हणून चिपळूण जरा बेताना घेऊया, हळूहळू घेऊया, जबाबदारी आहे. आज देखील मला एका इमारतीच्या उद्घाटनाला नेलं आणि मला कानात म्हणाले, बघा इमारत अपूर्ण आहे, तिथे जिमची आवश्यकता आहे. म्हटलं तुम्ही मला उद्घाटनाला आणता की उद्घाटनाला आणून माझं सगळे खिसे खाली करतात ते सांगा. म्हणून शेखर सर तुम्ही तिथे जिमची मागणी केली, ग्रंथालयाची मागणी केली, बहादूर शेख नाकाला अजून पन्नास लाखाची आवश्यकता तुम्हाला आहे. आज मी तुम्हाला शब्द देतो, हे सगळेच्या सगळे पैसे मी तुम्हाला मंजूर करणार आहे. त्याच्यासाठी रत्नागिरी जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. रत्नागिरी जिल्हा हा महाराष्ट्रातला विकासात्मक अग्रेसर जिल्हा असला पाहिजे, हे पालकमंत्री म्हणून माझं मत आहे. मी मगाशी हे देखील सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी आपण मैदानाची भूमिपूजन केली, उद्घाटन केली, ती मैदानं देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं विशालजी सुसज्ज असली पाहिजे. आज मला खरोखरच मनापासूनचा आनंद झाला की नारायण तलाव नारायण तलावाच्या इथे जेव्हा गेलो ते चिपळूणकर मला तिथे चालताना दिसले, लहान मुलं बागडताना दिसली. खरोखरच जे भूमिपूजन आणि उद्घाटन आम्ही केलं ते चिपळूणवासियांनी सत्कारणी लावलं, याचं मनस्वी समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. पण विशालजी, नारायण मधलं रा आणि य याचा लाईट गेलेला आहे, तेवढा फक्त लक्षात ठेवा. आता जाऊन जरी बघितलं तरी रायचा लाईट गेलेला आहे. तर त्याच्यामुळे आपण सगळे चिपळूण प्रकाशामध्ये आणत असताना जे प्रकाशामध्ये आणले ते फक्त विजू नये याची दक्षता मुख्याधिकारी म्हणून आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आज मला विशालजींना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस तारखेला आहे, कुसुमाग्रजांची जयंती आहे, परंतु आज जे आपण पुस्तक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे असं कुठच्याही मुख्याधिकाऱ्यांनी महाराष्ट्राच्या कुठच्याही नगरपालिकेमध्ये केलेलं नाही. त्याच्यामुळे अधिकाऱ्याची जर मानसिकता असेल, अधिकाऱ्याचं जर खऱ्या अर्थानं मराठीवर प्रेम असेल तर अधिकारी काय करू शकतो हे अख्ख्या महाराष्ट्राला विशालने दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्या चिपळूणवासियांच्या मार्फत मी त्यांचं अभिनंदन करतो. पण जसं पुस्तक फास्ट केलं तसं काम देखील फास्ट करावं ही देखील विनंती करतो. खरं तर अधिकारी चिपळूणला चांगले मिळाले. पूर्वीचे मला असं वाटतं की मुख्याधिकारी देखील शिंगटे चांगले होते, हे देखील चांगले आहेत, परंतु चांगलं म्हटलं की बदली होते म्हणून चांगलं म्हणत नाही. आणि आज बघा त्यांनी सोलार पॅनलचं माझ्याकडनं उद्घाटन करून घेतलं.
जय कोकणची धरती, जय जय कोकणची धरती, जय जय कोकण.
की धरती, जय जय कोकण की धरती. जय जय कोकणची धरती.